सलाम, नमस्ते. माणसं जोडली पाहिजे या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पैगंबर शेख आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खालिद के शिवाजी हा सिनेमाचा ट्रेलर आल्यानंतर खऱ्या अर्थाने म्हणा की बरेच जण जे आहेत ते म्हणत होते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये मुस्लिमांचं योगदान नाही आहे, अशी एक मांडणी करण्याचा जो प्रयत्न आहे तो काही जण करत होते. त्याला आपण उदाहरणासह, रेफरन्ससह, पुस्तकी रेफरन्ससह काही जे आहेत पुरावे सादर करण्याचा खूप प्रकर्षाने प्रयत्न केलेला आपण सर्वांनी पाहिलेला आहे. त्यातून देखील काही जण हा प्रश्न विचारत होते की एवढे सगळे जर लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये कार्यरत होते मुस्लिम, तर त्यांचे वंशज कुठे आहेत? हा प्रश्न बरेच जण विचारत होते. तर काल जे आहे ते आवाज the voice या यूट्यूब चॅनलवर जे आहे ते सोहेल शमशुद्दीन शेख यांचा एक व्हिडिओ आला आणि त्याच्यानंतर ते छत्रपती शिवाजी महाराजांकडे असलेले जे वकील होते काझी हैदर शेख यांचे ते वंशज आहेत असं त्यांनी सांगितलं आणि त्यांनी बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये दिल्या. मात्र तो 3 मिनिटाचा व्हिडिओ होता. त्यानंतर मी समीर शेख जे आहेत त्यांना संपर्क साधला आणि त्यांच्याकडून सोहेल शमशुद्दीन शेख यांचा नंबर मिळवला. तर सर्वात पहिल्यांदा मी आवाज the voice या मराठी यूट्यूब चॅनलचे सर्वात आधी आभार मानतो की त्यांनी हा विषय जो आहे तो पुढे आणला आणि दुसरे आभार मी समीर शेख यांचे आणि त्यांच्या टीमचे मानतो की त्यांनी यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला मदत केली. आणि आपल्यासोबत आज या ठिकाणी आहेत, आता लांब घ्या थोडासा, तर आपल्यासोबत या ठिकाणी आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात वकिलीचं पद भूषवलेले काझी हैदर शेख यांचे वंशज सोहेल शमशुद्दीन शेख. सर, आपलं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर.
Thank you.
तर आज आपण पाहतोय की या ठिकाणी आपण बऱ्याच सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या काढलेल्या आहेत, सगळं हे काही केलेलं आहे आणि सध्या जो काही चर्चेचा विषय चाललेला आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही पुस्तकांमधले पण काही रेफरन्स जे आहे ते सांगत होतात की याच्यामध्ये की बरंचसं मुस्लिम समाजाचं जे आहे ते योगदान आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये.
बरोबर.
तर तुम्ही नक्की काय सांगता या पुस्तकांमधले तुम्ही जे मगाशी सांगत होता?
ह्याच पुस्तकामध्ये नाही, इतिहासाच्या बऱ्याच पुस्तकांमध्ये जे इतिहासकारांनी ट्रान्सलेशन केलेले मोडी आणि फारसीचे, हे तर महजर आहे. महजर म्हणजे की जेव्हा न्यायनिवाड्या बसायचा, ज्या आपण ज्याला न्यायालय म्हणतो आता, तर त्यावेळेस न्यायालयाला महजर म्हणायचे किंवा मजलिस म्हणायचे. तर त्या महजरमध्ये खुद्द छत्रपती शिवाजी महाराज, दादोजी कोंडदेव, बरेच असे सुभेदार यांचा उल्लेख ह्या महजरांमध्ये मिळतो. मग त्यावेळेस जे काझी असायचे, आता छत्रपती शिवाजी महाराजांचा एक उल्लेख आहे माझ्याकडं, एका महजरामध्ये पाटीलकीचा न्यायनिवाडा केलेला आहे. त्या निवाड्यामध्ये ज्यावेळेस त्यांनी निकाल दिला महाराजांनी, त्या पाटीलकीचा वाद सोडवला, तर महाराजांच्या सही शिक्क्यानंतर आमच्या पूर्वजांच्या काजी म्हणून त्यांचा एक सही शिक्का तिथे उपलब्ध आहे, मिळतो, बघायला मिळतो. आणि असेच बरेच असे पुस्तकांमध्ये ऐतिहासिक चरित्रांमध्ये, खंडांमध्ये, शिवरायांच्या छत्रपती शिवाजी महाराजांचे शिवचरित्र साहित्य हे खंड आहे, ह्यामध्ये आपल्याला जर बारकाईने आपण अभ्यास केला, वाचन केलं तर आपल्याला कुठे ना कुठे काही मुसलमानांचे नावं आढळून येतात.
आणि याच्यामध्ये मला आणखीन एक तुम्हाला हे विचारायचं आहे की आतापर्यंत एवढं म्हणजे बरंच प्रकरण जे काही चालू आहे खूप वर्षांपासून म्हणा की बुवा छत्रपती शिवाजी महाराजांचा लढा जो होता तो धर्मासाठीच होता असं सांगितलं जातं, मुस्लिम त्याच्यामध्ये नव्हतंच असं काही सांगितलं जातं, तर याच्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
हे अगदी चुकीची गोष्ट आहे की बाबा धर्माचा लढा होता. जर धर्माचा लढा असता तर महाराजांच्या सोबत मुसलमान नसते आणि सर्व 18 पगड जाती जमाती महाराजांच्या सोबत होत्या. आपण जर इतिहास व्यवस्थित पाहाल तर औरंगजेबाकडे ब्राह्मण, राजपूत हे राजे होते, म्हणजे हिंदू धर्मीय काही सैनिक सुद्धा होते. तर हा जर युद्ध जर धार्मिक असतं तर असं आपल्याला बघायला मिळालं नसतं की महाराजांकडे मुस्लिम आणि औरंगजेबाकडे जे आहे ते हिंदू लोक आहेत सैन्यामध्ये.
बरोबर.
आणि दुसरं की खंत आहे, एक मनाला दुःखही वाटतं की असे जेव्हा काही ह्या ज्या लोकांना माहिती नाही, जे लोक अज्ञानी आहेत किंवा ज्या लोकांनी आपले हे व्हॉट्सअप वगैरे मध्ये जे वाचतात, अज्ञानी लोकांच्यामुळे हे वाद चाललेले आहेत.
बरोबर.
बाकी ज्या लोकांना माहिती आहे, आता राजेंद्र जोशी म्हणून आहेत, इतिहासकार आहेत, जे फारसी भाषेचं त्यांच्याकडे म्हणजे त्यांना गोल्ड मेडल आहे राष्ट्रपतीचं आणि आपल्या इतिहास संशोधन मंडळ केंद्रामध्ये ते मार्गदर्शनही करतात. अशा लोकांना माहिती आहे, हे लोक आमच्याशी चर्चा करतात तेव्हा हे सांगतात ना आम्हाला लोक की नाही हे बाबा हे जी परिस्थिती खोटी राजकारण आहे, हे ह्याच्याशी आमचं तर काही घेणं देणं नाही.
चर्चा
आम्हाला एवढंच आहे की गर्व आहे या गोष्टीचा की महाराजांच्या दरबारात, महाराजांच्या सेनेत कुठे ना कुठे आमच्या पूर्वजांचा सहभाग होता, या गोष्टीचा मला गर्व आहे.
आता तुम्ही म्हणताय सहभाग होता, ठीक आहे. आता काझी हैदर शेख यांचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये आणि न्यायनिवाडाच्या प्रक्रियेमध्ये सहभाग होता, याला आपण नाकारू शकत नाही. मात्र काझी हैदर शेख जर होते तर मग त्यांची कबर वगैरे काही आहे का?
आहे ना, त्यांची कबर आहे. त्यांची कबर ट्रेझर पार्कला 2 समाधी आहेत, त्यांचे बंधू आहेत त्यांच्यासोबत. ट्रेझर पार्कला संतनगर सोसायटीच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर तिथे काझी हैदर आणि काझी महमूद यांच्या दोघांच्या समाध्या आहेत. 1962ला जेव्हा पूर आला तर त्या पुराच्या नंतर पूरग्रस्त जी लोक होती त्यांना राहायची व्यवस्था नव्हती. आमच्या बऱ्याच जागा, इनामी जागा, आमच्या पर्सनल जागा त्यावेळच्या कलेक्टर सरांनी, जे कोण कलेक्टर होते त्यांनी काय केलं की त्या जागा जमाबंदी करून त्यांच्या ताब्यात घेऊन रिकाम्या जागा होत्या त्या, तर त्या जागेवरती पूरग्रस्तांना वसवले.
ओके.
आता त्या जागी काझी हैदर आणि काझी महमूदची जिथं समाधी आहे तिथं आधी शेत होतं.
ओके.
कालांतराने तिथं आता काय झालं, सोसायट्या झाल्या आणि ती शेतातली दर्गा ती रोडवर आली.
ओके.
आता काही लोकांचा समज आहे की बाबा हे थडगं वगैरे असं, ते खूप दुःख होतं असं ऐकून.
बरोबर.
ऍक्च्युअल मध्ये त्या लोकांचं काही ना काही मोठं कर्तृत्व आहे, काम आहे, त्या लोकांच्या समाधी तिथे आहेत, त्या कशा काय आल्या ह्याचा एक अभ्यास केला पाहिजे. अभ्यास करून त्यावेळेस माहिती पडेल की बाबा हे काय. तिथंच आहे पर्वतीला 26 पायऱ्याच्या लेफ्ट साईडला एक समाधी आहे, ते पण आमचे वंशज आहे. मुकुंदनगरमध्ये पण आमचे वंशज आहे. बऱ्याच अशा दर्गा, कारण ह्या का पेरल्या का गेल्या की त्यावेळेस इनाम खूप मोठे होते आणि वेगवेगळे इनाम होते.
बरोबर.
एका व्यक्तीला इनाम नाही, काझी हैदरना फक्त नाही, काझी महमूदला आहे, काझी इब्राहिम आहे म्हणून आहे त्यांना आहे, काझी इस्माईल म्हणून त्यांना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर औरंगजेब कधी पिरियड आला तर औरंगजेबचे जे कोणी सरदार होते, जसं आसफ जहा निजामशाही नंतर झाली, त्या आसफ जहाचं पण एक इनाम आहे माझ्याकडे. त्यांनी काय केलं की छत्रपती महाराजांचं इनाम कंटिन्यू केलं आमच्या पूर्वजांचं.
बर. ओके.
तसंच पेशवाईमध्ये पण तेच झालं की काही इनाम कंटिन्यू झाले, काही इनाम परत दिले गेले.
Continue. Okay.
आता हे ब्रिटिशांच्या वेळेस असं झालं की बिबेवाडीमधली जागा त्यांना पाहिजे होती, म्हणजे त्यावेळेस बिबेवाडीमध्ये पण आमची जागा इनामी होती.
ओके. ओके.
बिबेवाडी, गुलटेकडी या भागांमध्ये आमच्या जागा होत्या, आहेत.
ओके.
ब्रिटिशांनी काय केलं की मागणी केली आम्हाला, आमच्या पूर्वजांना, की बाबा आम्हाला सैन्य सरावाकरिता, माझ्याकडे तो लेटर आहे बाकायदा कलेक्टरचा, सैन्य सरावाकरता आम्हाला तुम्ही बिबेवाडीची जागा द्याल, तुम्हाला जी जागा पाहिजे ती आम्ही देऊ.
Okay. ओके. बर.
ब्रिटिशांनी काय केलं मग, ब्रिटिशांनी ती जागा मागितली तर आमच्या लोकांनी काय केली, पर्वतीमध्ये जागा आम्हाला द्या म्हटले.
ओके.
मग पर्वतीमध्ये अजून एक जागा आम्हाला देण्यात आली आणि त्या जागेच्या ऐवजी आम्ही बिबेवाडीची जागा ब्रिटिशांना दिली.
ओके. आता आपण त्यांच्याकडे असलेली जी शस्त्र सामग्री आहे किंवा जे काय म्हणतात त्याला सनद वगैरे आहे, या सगळ्या गोष्टी आपण पाहूयात आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं की आपण ट्रेजरी पार्कमध्ये जाऊयात, एकदा ती कबर जी आहे ती पण पाहूया.
हे आमची पूर्वजांचे हत्यार आहे.
ओके.
हे त्यांची म्हणजे पर्सनल हत्यार आहे.
बरं.
हे काझी हैदर साहेबांचं हत्यार आहे आणि हे त्यांचे वडील काझी चिमनशाह हे संत होते, सूफी संत, हे त्यांचे.
ओके. बरं. तर आपण पाहतोय की हे काझी हैदर शेख जे आहे ते त्यांचं हत्यार आहे. याला काय म्हणतात नक्की?
हे खंजर आहे, हा जांबिया पण म्हणतात त्याला आणि खंजर पण म्हणतात.
खंजर आहे. ओके. छान.
हे त्याच्यापेक्षा हे जुनं.
ओके. हे त्याच्यापेक्षा हे हे काझी आहे.
हा, हे काझी हैदर हे त्यांच्या वडिलांचे चिमन शाह.
ओके. हे त्यांच्या वडिलांचं. ओके. छान. ऐतिहासिक वारसा आहे तो जपून ठेवलाय पुढच्या पिढीला दाखवण्यासाठी. मला असं वाटतं की या, अरे वा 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 वा,
हे वाघ महाराजांचा एकदम अत्यंत नाही का जवळचा विषय म्हणजे वाघनख.
छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता आणि तो कोथळा बाहेर काढताना ज्या पद्धतीची वाघनख वापरली होती ती वाघनख देखील यांच्याकडे आहे त्या पद्धतीची.
अशा प्रकारचं वाघनख होती. हा बिचवा,
आणि बिचवा आणि वाघनख याच्यामध्ये फरक आहे.
हे साईडला बिचवा म्हणजे साईडला ते
हा, साईडला बी ओके, बिचव्याला बाजूला देखील असं धारदार पद्धतीचा आहे. तर आपण पाहताय.
ह्या काही मोहरा आहेत,
ओके ओके,
स्टॅम्प ज्याला आपण म्हणतो, ह्या शिसम आहे. माझ्याकडे असे अजून 11 हे 2 आणि 11 अजून मोहर स्टॅम्प आहेत.
बरं, ओके. तर न्यायनिवाडा दिल्यानंतर त्याच्यावर शासकीय जो शिक्का असतो तो लागतो. तर हे ते त्या काळाचे शिक्के आहेत जे यांनी सांभाळून ठेवलेत. खरंच मी खरं तर सोहेल शेख जे आहेत यांचे आभार मानतो याच्यासाठी, कारण की मुस्लिमांमध्ये आपण पाहतोय की तेवढी प्रगल्भता दिसून येत नाही की आपला जो वारसा वगैरे आहे, जो इतिहास आहे तो आपण खरं तर जपून ठेवला पाहिजे. तो जपून जेवढा ठेवला पाहिजे तेवढा समोर देखील आणला पाहिजे. आणि सोहेल शेख यांच्या माध्यमातून जे आहे काझी हैदर शेख असतील आणि त्यांच्या पुढची जी काही वंशावळ आहे त्यांचा जो इतिहास आहे तो या माध्यमातून पुढे येतोय. या सगळ्या गोष्टी आपण आज पाहतोय आणि खूप आनंद होतोय या सगळ्या गोष्टी पाहताना. आणि या सगळ्या गोष्टी पुण्यामध्ये आहेत हे जास्त महत्वाचं आहे.
काय हत्यार आहेत.
बरं, हा ठेवा ना, ठेवा ना, हळूहळू आपण ते पाहतो कट्यार वगैरे. ही कट्यार आहे आणि याला काय म्हणतात सोहेल सर?
हे सर्व त्यावेळची जी म्हणजे आपल्याला जवळ एकदम नाही का छोट्या ह्याच्या प्रमाणात
हो, खंजर टाईपच आहे हे. धरण्याची मूठ हातात घेतल्यानंतरच कळतं लगेच, असं धरतात ऍक्च्युली.
हे जवळ बाळगायचे त्यावेळेस, छोटी हत्यारच आहेत.
छान. जवळ बाळगायचे छोटी हत्यारं आहे ती, जवळ बाळगण्याची हत्यारं आहे ती, म्हणजे अचानक हल्ला वगैरे झाला तर काही वापरण्यासाठी.
अचानक काही हल्ला वगैरे झाला, घात झाला तर त्यावेळेस ते वापरले.
आता या हत्यारांचं मे बी महत्व आपण समजू शकत नाही, कारण काळ बदललाय. आता आपण माणसाला 200-300 मीटरवरून पण गोळी घालून मारू शकतो, मात्र त्या काळामध्ये ते हत्यार नव्हते आणि त्या काळामध्ये माणसाला मारण्यासाठी, इजा पोहोचवण्यासाठी जवळ जावं लागायचं. त्यामुळे त्यावेळेस ज्या ज्या पद्धतीची हत्यारं आहेत ती त्या काळामध्ये खूप प्रगत अशी हत्यारे आहेत. ही त्या काळातली 350-400 वर्षापूर्वीची ही प्रगत हत्यारं आहेत ऍक्च्युली.
त्यावेळेस मराठा धोप तलवार, आपले मावळे जे आहेत मराठा सरदार आहेत त्यांच्याकडे तुम्हाला ह्या सर्व अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये थोडं लांब थोड्या छोट्या प्रकारच्या मराठा धोप मिळेल.
त्याच पद्धतीचा लांब असतात.
त्यातले हे एक आहे, ही बनवून घेतलेली
बरं, ओके ओके, एक मिनिट, हे ठेवतो आधी.
ते अशा प्रकारचं मराठा धोप होते.
आपण पाहू शकतो की याला मराठा धोप तलवार म्हणतात ऍक्च्युली. आणि या पद्धतीची तलवार जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांनी काझी हैदर शेख यांना भेट दिली होती असं तुमचं म्हणणं आहे. ही कुठली तलवार आहे?
त्यावेळेस सर्वांना तलवारी ज्या आहे शासकीय असायच्या, दरबारामधील सरदारांना आणि महाराजांकडनं सनद आणि ती इनाम त्याच्याबरोबर खंजर हा त्यासोबत मिळायचं.
शासकीय असायच्या, बरोबर आहे. बरोबर बरोबर बरोबर, सनद सोबत, बरोबर बरोबर.
हा मराठा खंडा आहे.
बरं.
ह्याचं विशेषतः असं आहे की ज्याप्रमाणे आपण म्हटले मगाशी की महाराज बाहेरचे हत्यार वापरायचे, तर ह्याचा जो ब्लेड आहे हा डमॅस्कस ब्लेड, हा फ्रान्सवरनं त्यावेळेस फ्रेंच अधिकारी घेऊन यायचे.
हा हा. ओके. बरं
त्यावेळेस ते फ्रान्सचे अधिकारी महाराजांना खास हे ब्लेड, हा ब्लेड का वापरायचे तर हा हलका असतो आणि लढाईमध्ये ह्याचा वापर करताना कुठलाही त्रास होत नव्हता.
बरं.
तर आपण हे बघू शकता, हे दमॅस्कस ब्लेड मध्ये मराठा खंडा तलवार आहे.
आता हा जो खंडा आहे का, याला खंडा अशाच पद्धतीचे जेजुरी वगैरे वर जे आहे खंडा असतो, मोठा खंडा असतो, 40 किलोची तलवार वगैरे आपण म्हणतो का, ती एक खंडा आहे.
हा खंडा, बरोबर,
आणि त्याचं जे ब्लेड आहे तो बाहेरच्या देशातला डमॅस्कस ब्लेड.
दमॅस्कस ब्लेड आहे,
ओके, म्हणजे तो लाईट वेट असतो, कमी वजन.
लाईट वेट असतो. आणि त्याचे बघा हे ओळखायचं कसं, तर हे जे हे डिझाईन आहे ही त्याची ओळख आहे.
बर
कसंही वापरा, कसंही बनवा, त्याला कसंही तुम्ही घडवा, त्याच्यानंतर ते ब्लेड ऑटोमॅटिक हे असं परत दिसतं, हे डिझाईन दिसते.
बर. ओके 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 ओके. छान छान. आणि हे काय?
हे ह्याला म्हणतात नागिन. ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. हे आपल्या महाराष्ट्रातली एक लोकप्रिय तलवारीचा प्रकार आहे.
बर.
ह्या नागिनचं वैशिष्ट्य असं की इथं ढाल असते त्याला, हा, आणि ही नागासारखी असते, सापासारखी.
ओके. हा, धार पण आहे हिला, नागिन तलवारीला.
हो, धार आहे तिला.
त्या काळामध्ये काय काय शस्त्र त्या पद्धतीने ऍडव्हान्स जे काय बनवता आले त्या पद्धतीने बनवलेले आहे.
हे ऐतिहासिक शस्त्र आहे, ह्याच्या सनदी असतात.
ऐतिहासिक शस्त्र. ओके.
आता तुम्ही नवीन जे आहेत त्याला तुम्हाला जर धार वगैरे आहे तर तुम्हाला त्याची परवानगी घ्यावी लागते, तसं तुम्ही ते शस्त्र बाळगू शकत नाही.
हा, परवानगी मिळेल,
परंतु ऐतिहासिक शस्त्र जे आहेत, अँटिक शस्त्र जे आहेत, त्याच्या जर सनदी तुम्ही जर पूर्वापार आहे तर ते तुम्ही ठेवू शकता.
परवानगी मिळत तुम्हाला. ठेवू शकता. हा जो शिक्का आहे हा मोडी लिपीचा शिक्का आहे.
बघा, हा पण मोडी,
हा देखील मोडी लिपीतला शिक्का आहे. हा बहुधा फारसी भाषेतला शिक्का आहे, फारसीच आहे ना. असे शिक्के देखील यांच्याकडे आहेत. त्याचा एक व्हिडिओ घ्या जवळ रफिक भाई असा. दाखवा त्यांच्या हातामध्ये. छान.
हे महाराजांची सोन्याचे होणे आणि हे काही कॉइन्स आहेत महाराजांच्या वेळेचे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं जे सोन आहे, ते चलन हे आहे, सोन्याचं आहे, हे सोन्याचं आहे.
हे सर्व महाराजांचे कॉइन्स आहेत बघा. हे शिवराई म्हणतात ह्याला, हे सोन्याचे आहे. आणि हे जे आहे शिवराई म्हणतात ह्याला, महाराजांचे तांब्याचे जे आहे.
त्या काळामध्ये वापरले जाणारे चलन आहे, पण पाहू शकता सगळं. एवढा सुंदर ऐतिहासिक वारसा यांनी जपून ठेवलाय खरं तर. आणि हे आपलं
हे एक मोहर आहे बघा, हे अंगठीमध्ये असते ही.
बरं बरं.
तर हे ज्यावेळेस काही सनद वगैरे किंवा काही न्यायनिवाडा झाला तर ते शिक्का मारला जायचा. ही पण ती मोहर आहे, स्टॅम्प आहे जसं त्यावेळेचं, ते खड्यामध्ये आहे.
बरं. बरं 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 बरं.
हा रुबी खडा आहे.
ओके,
हा,
छान. महत्वाचं आहे हे सर्वच काही दस्तऐवज म्हणा, या सगळ्या गोष्टी म्हणा, ज्या पद्धतीने आपण पाहतोय त्याच पद्धतीने सांभाळून पण तेवढ्याच त्या पद्धतीने दिला पाहिजे.
हे 1882चा एक फोटो आहे, शनिवारवाडा आहे मागे. हा कोडॅक कॅमेरा ज्यावेळेस लंडनवरनं प्रथम आला होता तर त्यावेळेस शनिवारवाडा फोटो घेतले.
बरं.
पहिले 50 पोलीस आहेत, त्याच्यामध्ये मधोमध या ठिकाणी माझे खापर पंजोबा, आपल्या आमच्या खानदानाचे शेवटचे काझी आणि पहिले पोलीस ऑफिसर सुभेदार पदावर होते.
बरं. ओके. ओके. ओके.
हे पहिले 50 पोलीस आहेत.
ओके. छान.
पुरातत्व विभागाचे काही
पुरातत्व विभागाच्या ज्या सनद आहेत ते सोहेल शेख सर आपल्याला दाखवत आहेत, तर आपण पाहतोय त्या सगळ्या गोष्टी. त्याच्यावर माझे श्री बरं, याच्यावर शिक्के आहेत, पुणे पुरालेखागारांचे शिक्के देखील आहेत याच्यावर आपण पाहू शकता.
हे बघा, हे एक वंशावळ आहे माझी, त्याच्यामध्ये पुरा लेखक,
आणि ही काय आपली वंशावळ आहे.
ही वंशावळ आहे माझी.
बरं, वंशावळ देखील आहे.
हे जेवढे काझी वगैरे आहेत जिथं जिथं होते, वेगवेगळ्या आमच्या 4-5 म्हणजे पिढ्या, त्यावेळेस महाराजांच्या वेळेच्या ज्या पिढ्या आहेत ते पुढं कसे कसे पुढं वाढत गेल्या ते सर्व आहे त्याच्यामध्ये.
ओके. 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 छान छान छान.
आता सर्व महत्वाची जी सनद आहे ते ही सनद आहे.
ओके.
ह्या सनदीचं वैशिष्ट्य असं आहे की ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील छत्रपती शहाजी राजे जे आदिलशाहीमध्ये होते आणि त्यांना सर लष्कर हा किताब होता.
हा. बरं. ओके. हा.
सर लष्कर ज्या ज्या जेवढ्या सनद आहेत त्या सर्व शहाजी राजांच्या, हा आदिलशाहीच्या, ते ही त्यांची सनद आहे शहाजी राजांची.
ओके. छान. ओके.
ही आमच्या पूर्वजांची सही आहे,
ओके.
ही अशी सही आहे. त्याच्यानंतर हे छत्रपती शिवाजी महाराजांची शिक्का आहे माझ्यावर, हा महाराजांचे राजमुद्रा आहे.
ओके. राजमुद्रा आहे, अष्टकोनी राजमुद्रा आहे, स्पष्टपणे दिसून येत आहे, त्यामुळे ते समजूनच येतं.
हा हा. त्याच्यानंतर हे महाराजांचे प्रधान शिवनरपती जनार्दन मोरेश्वर सर भैरव मुख्य प्रधान, ही पण महाराजांची आहे, त्यांचा शिक्का आहे.
ओके. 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 नाही, हा त्यांचा शिक्का आहे. ओके, छान.
असे एकूण 182 कागद माझ्याकडं ब्रिटिशांपर्यंत, पेशवाई ब्रिटिश सर्वांचे सनद आहेत, हे आपण बघू शकता.
बरं. बरं.
बरेच जण म्हणतात कागद दिखाव, मी म्हणतो किती दाखवते सांगा.
भरपूर कागद आहेत.
खूप कागद आहेत.
हे कागद तर आहे त्या तशाच जेवढे इतिहासकार आहे,
कागदांचा हा
शिवचरित्र साहित्य खंड जेवढे आहेत, 40 एक खंड आहेत.
हा बरं
त्याच्यानंतर बरेच असे आपले इतिहास संशोधन मंडळ आहे त्यांची पण त्रैमासिक वगैरे, मग फारसीचे काही जसं आता एक अनुराधा म्हणून एक अनुराधा कुलकर्णी, त्यांनी महजर वगैरे बनवली आहे.
बरं ओके ओके
त्यावेळेस पण महजर जी आहे ती महजर म्हणजे काय की जे न्यायनिवाडे व्हायचे, ह्यामध्ये तुम्हाला भरपूर आपले जे मुस्लिम लोक होती महाराजांच्या मावळ्यांमध्ये, दरबारामध्ये किंवा ज्या कामाला होती तर त्यांचा उल्लेख मिळतो महजरांमध्ये.
ओके ओके बर या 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 पुस्तकामध्ये.
हा, या पुस्तकातच नाही, भरपूर अशी मी म्हणतो 2,500-3,000 पुस्तकं असतील जे भाषांतर आहेत बरेच मोडींचं, फारसींचं, त्याच्यामध्ये बरेच असे उल्लेख मिळतात.
बरं ओके
कुठे ना कुठे एखादा भालदार, चोपदार, शिलेदार, काही ना काही कामामध्ये महाराजांच्या मावळ्यांमध्ये मुसलमानाचा समावेश आपल्याला दिसून येतो.
हा बरं बरोबर आहे, बरोबर.
हा, तर ही त्यामुळे महाराजांकडे पण हे सिस्टम होते.
हे किती लांब,
महाराजांनी मोडी आणि महाराजांनी मोडी सुरू केली.
हे किती लांब आहे साधारण?
हे भरपूर मोठं आहे, 10-11 फूट असेल.
बरं. हे त्यावेळेसच पान आहे काय?
हो, अजून दाखवतो ना तुम्हाला त्यावेळेचं पान. थांबा जरा. हे जरा खराब झालेलं आहे.
याच्यावर सही
हे सही शिक्के बघा नाही, हे सही शिक्के, हा रे का, हे सही शिक्के.
ते करा पान.
हा शिक्का आहे काजीचा, काजी पदाचा.
बर,
हे शासकीय पद होतं त्यावेळेस.
हा शिक्का कोणाचा आहे?
हे काजी त्यांचंच आहे, काजी हे काजी बघा ना,
ह्याच्यावर काय लिहिलंय? हा
रसूल रहमान खादिम काझी.
हा ओके.
हा, आणि हे कागद बघा, हे कागद कापड नाही, हे झाडाचं साल आहे.
कापड नाहीये. ओके.
हा,
तर या ठिकाणी हजरत काझी हैदर शेख यांची जी वंशावळ आहे ते वंशावळ हे आपल्याला सांगणार आहेत. तर सांगा सर तुम्ही तुमच्या.
हे आमचे पूर्वज आहे मेन काजी चिमनचे, 14 पिढी पूर्वीचे पूर्वज. तर ह्यांना छत्रपती शहाजी राजे हे ज्या ते आदिलशाही सरदार होते, सर लष्कर म्हणून त्यांचा किताब होता, त्यांचं ह्यांना पहिलं इनाम आहे.
ओके
तिथनं आमचे इनामं सुरू होतात. त्याच्यानंतर काजी हैदर, काजी महमूद अशी दोन मुलं त्यांना.
ओके
अजूनही त्यांचे वंशज म्हणजे पूर्वज काय म्हणतात पिढ्या आहेत.
ओके
मी हे शॉर्टमध्ये वंशावळ लावलेली आहे.
ओके
तर काझी हैदर, काजी महमूद, त्याच्यामध्ये हे काझी हैदर, त्याच्यानंतर 8 पिढ्या ज्या आहेत त्या इथपर्यंत काजी इस्माईल हे 1802 मध्ये ह्यांचा रायगडावरती उल्लेख येतो.
बरं.
रायगडाचे पुस्तक आहे माझ्याकडं, हा मेमाने म्हणून त्यांनी शिवरायांचा रायगड असं एक पुस्तक छापलेलं आहे आता मध्यम काळात.
1802 मध्ये. ओके ओके
तर त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख दिलाय मोडी कागदांचे जे ट्रान्सलेशन आहे ते मोडी कागद आणि ट्रान्सलेशन, तर त्याच्यामध्ये काझी इस्माईल शेख रायगडास वास्तव्यास होते, त्याचा 1802चा उल्लेख आहे.
हां ओके बरं आहे. ओके
ह्या 8 पिढ्या झाल्यानंतर हे शेवटचे आमचे काझी काझी निजाम हे पोलीस ऑफिसर होते.
बर.
मी तुम्हाला आतमध्ये दाखवलं, 1802चा 1885चा कोडॅक कॅमेऱ्याचा फोटो दाखवला.
बर, दाखवलं. बरोबर बरोबर बरोबर. हा, त्याच्यामध्ये तो शनिवारवाड्याच्या समोर जो आहे त्याच्यात फोटोतले हे.
तर त्यामध्ये शनिवारवाडा हा समोर जे हे आहे. त्याच्यानंतर माझे हे पंजोबा, हे पोलीस DYSP होते आणि 1936-37 मध्ये त्यांना किंग सिक्स जॉर्ज आणि राणी एलिझाबेथ यांच्याकडनं पदक मिळालेलं आहे.
ओके. ओके.
त्यानंतर माझे आजोबा, पंजोबाची 7 मुलं होती, ती 7ही पोलीस होती.
बर.
माझ्या आजोबाची 9 मुलं, त्याच्यामध्ये 7 त्यांची मुलं पोलीस होती आणि आजोबांचे 7 भाऊमधले 2 भावांचे 2 मुलं, असे 9 चुलते माझे.
बर. बर.
आणि माझ्या चुलत्यांचे आम्ही सर आत्यांची मिळून 8 मुलं आज पोलीस खात्यामध्ये आहे.
बर. तुम्ही एक बोलला होतात की तुमच्या आजोबांना शहाजी राजेंनी वाचवलं वगैरे असं काहीतरी तुम्ही बोलत होतात.
छत्रपती शिवाजी महाराजांनी तो विषय असा होता की महाराजांनी वकील म्हणून साल्हेरच्या लढाईमध्ये दिलेर खान आणि बहादूर खान असं काहीतरी नाव होतं त्याचं, तर त्या दोघांच्याकडे वकील म्हणून पाठवला.
हा. हा. बर, कोणाला?
तर त्या काझी हैदर आमच्या आजोबांना, तर त्यांनी काय केलं, त्यांना काझी हैदर यांना अटक केली.
काझी हैदर. ओके. बर.
तर छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं, त्यावेळेस त्या दिलेर खान बहादूर खान यांच्यावरती हल्ला केला आणि का आमच्या पूर्वजांना त्यांना वाचवलं.
बर. आता आपण काझी हैदर शेख यांची जी ऐतिहासिक कबर आहे त्या कबरीवर आपण जाणार आहोत, तर प्रवासात सोबती राहा. यातली कुठली कबर जी आहे ती काझी हैदर यांची आहे?
ही काझी हैदर यांची समाधी आहे आणि ही काझी महमूद त्यांचे भाऊ त्यांची समाधी आहे.
बर.
आणि इथं सर्व असं हे शेत होतं आधी, हा पूल वगैरे नव्हता.
बर.
या शेतामध्ये मधोमध ह्या समाध्या होत्या.
बर. मग आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी घरं वगैरे झालेत आणि हा ऐतिहासिक वारसा एवढ्या वर्षापासून जे आहे ते लोकांना माहिती नाही, लुप्त कसं काय राहिला, म्हणजे हा प्रश्न आहे.
ते तर आता काय मी ते सांगू नाही शकत की का लुप्त आहे, परंतु आमच्या लोकांना माहिती आहे की बाबा हे आमच्या पूर्वजांच्या समाधी आहेत, काझी हैदर यांची समाधी आहे.
बर. बर.
इथले जे काही वस्ती आहे त्या लोकांना पण माहिती आहे की बाबा हे काझी हैदर महाराजांचे का वकील होते, त्यांचे समाधी आहेत म्हणून बऱ्याच लोकांना, जुन्या लोकांना माहिती आहे.
आता याच्यामध्ये यांच्या लोकांना म्हणजे कोणाला की हे जे वंशज आहेत त्यांना हे माहित आहे, मात्र पूर्ण मुस्लिम समाजाला म्हणा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जे जाणून घेतात, वेगवेगळ्या ठिकाणी संदर्भ पुरावे वगैरे गोळा करतात, त्यांना या ठिकाणी एवढी मोठी समाधी वगैरे आहे हे माहीत नाहीये. याचं मलाही विशेष वाटतं, कारण मलाही माहीत नव्हतं. मलाही आज कळतंय की काझी हैदर शेख यांचं नाव आपण बऱ्याच ठिकाणी मुलाखतींमध्ये, चर्चांमध्ये, न्यूज डिबेटमध्ये सांगत असतो, मात्र त्यांची समाधी या ठिकाणी आहे हे माहीत नव्हतं. ही खरं तर शोकांतिका आहे. सबंध महाराष्ट्रातल्या मुस्लिमांनी ॲक्च्युली या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे की आपल्या पूर्वजांच्या इतिहासाच्या ज्या खानाखुणा आहेत त्याच आपल्याला माहिती नाही आहेत. मी काल देखील पुढारी न्यूज चॅनलवर हाच मुद्दा मांडला सोहेल शेख सर, की आपण 1400 वर्ष मागच्या इतिहासामध्ये फटका अडकून पडलेलो आहोत की 1400 वर्षापूर्वी काय झालं हेच सगळीकडे सांगतो आपण. आणि मध्ययुगीन भारतामध्ये जे आहे, आधुनिक भारतामध्ये जे आहे ते मुस्लिम समाजाकडून जे जे काही महान विभूती आले त्यांचा इतिहास सांगण्याचं काम, त्यांचा इतिहास जतन करण्याचं जे काम आहे ते खूप तुरळक लोक करतात आणि ते पोहोचत नाही. आज तुम्ही खूप मोठं काम केलंय ॲक्च्युली, ते जो काही वारसा वगैरे आहे तो जतन करून ठेवलेलाच आहे. मात्र या माध्यमातून आपण शिवप्रेमींना जे आहे ते विशेष करून काझी हैदर शेख यांच्या ऐतिहासिक वारशाविषयी म्हणा आणि जे संबंध महाराष्ट्रातले मुस्लिम आहेत या ऐतिहासिक वारशाविषयी त्यांना काय तुमचं सांगणं राहील?
सगळ्यांना शिवप्रेमींना, महाराष्ट्रातील माझ्या सर्व जे आमचे बंधू आहेत त्यांना माझं एकच असं म्हणणं आहे की आम्ही जे हिंदुस्थानी मुसलमान आहे, भारतीय मुसलमान आहोत, महाराष्ट्रीयन मुसलमान आहोत, हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि या गोष्टीचा आम्हाला गर्व आहे. महाराजांच्या बद्दल आम्हाला मनापासून इतकं प्रेम आहे की आम्ही ते शब्दामध्ये सांगू शकत नाही. आणि मला गर्व आहे या गोष्टीचा की माझे पूर्वज कुठे ना कुठे महाराजांशी त्यांचे संबंध जोडलेले होते.
या व्हिडिओच्या माध्यमातून माझं एक छोटंसं सांगणं राहील की आज ज्या पद्धतीने सोहेल शेख जे आहेत ते समोर आलेत, काझी हैदर शेख यांचा इतिहास आहे, त्यांच्या सगळे जे कागदपत्र आहेत, बाकीच्या ज्या काही सनद आहेत, शस्त्र आहेत, इतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत ऐतिहासिक त्या सगळ्या समोर घेऊन आलेल्या आहेत. त्याच पद्धतीने महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये कोणीही असेल त्यांनी समोर या, त्यांचे कागदपत्र समोर आणा, त्यांच्या सनदा समोर आणा, त्यांच्याकडे काय ऐतिहासिक दस्तऐवज आहेत या सगळ्या गोष्टी समोर आणा, आम्ही त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जे आहेत त्यांना मदत करू. हा जो आहे एक शब्द या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.